तुम्ही आता किनवडेकरांच्या घरी भेट दिली कालच्या प्रकरणानंतर चर्चा आणि काय साधारणपणे तुमची प्रतिक्रिया?
मुळात मला हे कळलं नाही की आम्ही सगळेजण एका राजकीय पक्षाचे सदस्य आहोत, कार्यकर्ते आहोत, पण आमचे वैयक्तिक आयुष्य आणि आमचे व्यवसाय आणि या सगळ्या गोष्टी असतात ना. कोण हॉटेल व्यावसायिक आहे, कोण पर्यटन व्यावसायिक आहेत, कोणाचे क्रशर आहेत, कोण रोड कॉन्ट्रॅक्टर आहेत, आहेत ना सगळ्यांचे. आम्ही राजकारण समाजकारण धरून आम्ही पक्षाचं काम करतो, कारण का आम्हाला पक्षाची विचारधारा आवडते. आम्हाला देशासाठी, राज्यासाठी, Sindhudurg साठी काम करायचं असतं, म्हणून आम्ही त्या त्या पक्षाचे सदस्य होतो. पण त्याच्यामुळे आम्ही आमचं वैयक्तिक आमचं जे पोटापाण्याचा जो विषय आहे तो तर बाजूला ठेवू शकत नाही ना. आणि तेच आमचे विजय केनवडेकर आता नाही, वर्षानुवर्ष करतात. त्यांचं बाजारपेठामध्ये त्यांचं स्वतःचं दुकान आहे, त्यांचा व्यवसाय आहे आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या घरामध्ये अशा पद्धतीचा उलाढाल असेल तर मला कळलंच नाही काय चुकीचं आहे. मला कोणाच्या आरोप प्रत्यारोप या भानगडीत जायचंच नाहीये, कारण का तो आता सगळी ही पूर्ण तक्रार कोणाकडे गेली आहे? राज्य निवडणूक आयोगाकडे गेली आहे, पोलीस चौकशी करतायत. म्हणून त्या ह्याच्यामध्ये आम्ही कोणीही हस्तक्षेप करणं हे मुळात चुकीचं आहे. पण मला एवढंच माहिती आहे की विजय केनवडेकरजींचा इकडून अशा पद्धती कुठली कृत्य होत नाही, एक. आणि दुसरं मी तुम्हाला मूळ सांगतो, भारतीय जनता पक्षाला अशा पद्धतीच्या निवडणुका लढवण्याची काही गरज नाही, काही गरज नाही. आमच्याकडे नरेंद्र मोदी साहेबांसारखं नेतृत्व आहे, आमच्याकडे फडणवीस साहेबांसारखे मुख्यमंत्री आहेत, म्हणून आम्हाला अशा पद्धतीने निवडणुका लढवण्याची गरजच नाही. आम्ही विकासावर, आमच्या सरकारच्या योजनांवर, याच गोष्टीवर आम्ही निवडणुका लढवतोय. आणि म्हणून हे जे काय प्रकार घडला त्या बाबतीमध्ये आता राज्य निवडणूक आयोग आणि पोलीस खात्यातून उलगडा होईल, त्याच्यावर कळेल पुढे काय काय होत आहे.
पण हा पैसा निवडणुकीसाठी नव्हता हे स्पष्ट होतंय.
हे आता मी कसं तुम्हाला त्याचं उत्तर देऊ? ते आता निवडणूक आयोग चौकशी करणार, पोलीस चौकशी करणार, पण मूळ त्या ज्याच्या घरामध्ये हे सगळं सापडलं त्याचा व्यवसाय आणि त्याचा बॅकग्राऊंड आपण बघणार आहोत की नाही, तो कोण आहे, त्याचा व्यवसाय आहे का, तो घरात बसून नुसतं ह्याच गोष्टी करतो, नुसतं राजकीय कार्यकर्ता पण त्याचा स्वतःचा व्यवसाय आहे की नाही, या सगळ्या गोष्टी तर त्या व्यक्तीचा प्रोफाईल बघितल्यानंतर पण मला असं वाटतं या गोष्टीची उत्तरं सगळ्यांना भेटेल ना, आणि लवकरच भेटतील. जे काय चौकशी निवडणूक आयोग करेल, जे काय चौकशी आमची पोलीस करतील ते निपक्षपातीने असेल, स्पष्ट असेल, कोणाची बाजू न घेता पारदर्शक पद्धतीने असेल. आणि आता नुसत्या एकच तक्रारी नाही, सगळ्या तक्रारीवर निपक्षपाती होणार, पारदर्शक होणार.
सगळ्या ज्या ज्या तक्रारी आता ह्या पुढे होतील ना, आमची हीच अपेक्षा राज्य निवडणूक आयोगाकडे असेल, सगळ्यांच्या ज्या ज्या तक्रारी या पुढच्या 3-4 दिवसामध्ये येतील त्या तशाच पद्धतीने निपक्ष पद्धतीने चौकशी व्हावी. कारण जे म्हणतात ना, हमाम में सब नंगे होते, म्हणून विचारपूर्वक या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. आणि म्हणून त्या पद्धतीने पुढे जात असताना मला विश्वास आहे, ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्ष, आमचे प्रदेश अध्यक्ष आणि एकंदरीत आमचा पक्ष म्हणून ते पैसा वाटूनच मसल पॉवर काय गरज नाही हो. आमचे घराघरामध्ये लाभार्थी एवढे मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे आणि या सगळ्यांचे तयार आहेत ना. आमच्या लाडकी बहीण योजना काय असेल किंवा शेतकरी सन्मान असेल, एवढा लाभार्थी घराघरामध्ये तयार आहेत ना. वेगळं काय त्यांना द्यायचीच गरज नाहीये. सरकारच्या योजना माध्यमातूनच त्यांना भरपूर त्यांच्या पात्रतेच्या अनुसार त्यांना मदत किंवा लाभ सरकारकडून देत आहे.